महाराष्ट्र पोलीस पुंड साहेबांचं हार्दिक स्वागत आहे.
काय जोरात कुस्ती चालू
गणेश बोडके पैलवान
आणि हत्ती आणि कब्जा घेतला सांगलीकरांना, 2 गुणाची कमाई केली.
आपलंही हार्दिक स्वागत आहे.
अतिशय तगडी कुस्ती, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती. मॅट क्रमांक 1 वरती 61 किलोची फायनलची कुस्ती.
4-5 गुणांकन आहे चालू कुस्तीचा.
चालू कुस्तीचा गुणांकन. हो बाप रे बाप, 3-1. हो बाप रे बाप, शांतता. व्हिसल. हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील कोल्हापूर
मान्य श्री
सुवर्ण पदकाचा मानकरी 61 किलो.
शिवाजीराव मोहिते साहेब आणि शंकर मोहिते साहेब उपस्थित झालेले स्पर्धेला.
धवल सिंग, धवल सिंग,
आणि परत कब्जा घेऊन
चालू कुश्ती के पश्चात उमेश शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी,
त्यांचा
धवल सिंग नावनोंदणी करायची.
सुदर्शन रौत्रे जालना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। उमेश शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन शिंदे जालना नीली पट्टी।
महेश खांडेकर अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये यायचंय. रोहित रणदिवे मुंबई शहर निळ्या कास्टूमध्ये यायचंय. 70 किलो दुसरा राऊंड, दुसरी फेरी.
चला उठा पैलवान, चला पुढची कुस्ती. सागर बेडेलकर चंद्रपूर लाल कास्टूमध्ये या,
सांगलीचे सुप्रसिद्ध पैलवान शंकर मोहिते आणि शिवाजी मोहिते
महेश हातवरती करायचा
संदीप गायकवाड निळ्या
स्पर्धेला उपस्थित आहेत,
आहे.
कास्टूमध्ये या.
आपलं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पाहूया निकाल.
महेश खांडेकर हातवरती करा आणि रोहित रणदिवे हातवरती करा.
प्रवीण पाटील कोल्हापूर विजयी.
विक्रम धांडे चेअरमन साहेब उपस्थित झालेले,
हॅलो
उमेश शिंदे
अण्णासाहेब अंबागरे पैलवान
शेवटची 79ची.
अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन
उपस्थित आहे,
यानंतर महाराष्ट्र केसरी, या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग
रौत्रे जालना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। इस कुश्ती के तुरंत बाद में आपकी कुश्ती है।
त्या सर्वांचंच हार्दिक स्वागत आहे.
और उसी प्रकार कुणाल पाटिल ठाणे लाल पट्टी, विक्रम गायकवाड़ वाशिम नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
सागर पाटील हा चंद्रपूर ठाणे महाराष्ट्र केसरी गट तयार.
दत्ता बोडरे मुंबई उपनगर
चालू
चालू कुस्ती
लाल पट्टी,
कुस्तीनंतर
संपल्याबरोबर
अर्जुन काळे सोलापुर नीली पट्टी, पहलवान तैयार रहे।
किरण सत्रे
92 किलो के
संग्राम
सोलापूर लाल
पहलवान।
पाटील कोल्हापूर लाल कास्टूम,
कास्टूम तयार राहा. कुणाल नलावडे पुणे जिल्हा निळा कास्टूम तयार राहा.
ओमकार होतावळे वाशिम निळा कास्टूम तयाराचा आहे. कुस्ती संपल्याबरोबर आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये
बालाजी शिंदे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत.
संदीप गायकवाड ठाणे शहर विजयी.
4-7 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
शंकर मोहिते शिवाजी
महाराष्ट्र केसरी गटातील माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये सनी मदने सांगली विजयी.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग. चला पैलवान.
शंकर मोहिते आणि शिवाजी मोहिते यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती. पैलवान
संग्राम पाटील लाल कास्टूममध्ये या.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. मॅट क्रमांक 1 वरती 70 किलो किरण
कोल्हापूरचे पैलवान आहेत. ओमकार.
वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लालपेठ आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळेपेठ.
सत्रे सोलापूर लाल कास्टूम, कुणाल नलवाडे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
चला पैलवान, महाराष्ट्र केसरी गादी विभाग, थांबायचं नाही. संग्राम पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये आले पैलवान. या कुस्तीला पंच असे असतील.
एक
आखाडा नियंत्रक मंगेश डोंगरे सर, सरपंच सचिन आवाळे,
माती आखाड्यावर एक जबरदस्त आता कुस्ती आली. वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लालपेठ
पंच युवराज पाटील, आखाडा
आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळेपेठ. अहिल्यानगरचा पैलवान आता लढणार आहे.
प्रमुख धनंजय महाडिक,
माती आखाडा क्रमांक 1 वा.
युवराज पाटील साईड पंच. महाराष्ट्र केसरी गादी विभाग क्वार्टर फायनल आलेले आहेत. सर्व प्रेक्षक मंडळी गॅलरी जाऊन बसा. सरपंच सचिन आवाळे, साईड पंच युवराज
पैलवान अजित भोंग केतकी निमगाव उपस्थित आहे, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
70 किलोचे सर्व पैलवान मॅट क्रमांक 1 वरती तयार राहायचंय.
पाटील, आखाडा प्रमुख धनंजय महाडिक, आखाडा नियंत्रक कंट्रोल म्हणजे मंगेश डोंगरे.
संग्राम राऊत वर्धा लाल कास्टूम तयार राहायचंय.
आणि या कुस्तीसाठी सरपंच म्हणून बाळासाहेब मेटकर सर कोल्हापूर,
धैर्यशील देशमुख पुणे शहर निळ्या कास्टूम तयार राहा.
एक मिनिट.
उमेश शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन राउत्रे जालना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
कोल्हापूर विरुद्ध वाशिम.
आखाडा प्रमुख म्हणून हरिदास मस्के सर, साईड पंच म्हणून राजेश कराळे सर आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रे सर.
मॅट क्रमांक 1 वरती अहिल्यानगरचा पैलवान आघाडीवरती.
महाखेल ते सर्व टीम सुंदर काम करत आहे.
हो, काय जबरदस्त! अरे बाप रे बाप! हो,
महाराष्ट्र केसरी गादी विभाग
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
आणि भारंदाज, परत भारंदाज.
संग्राम पाटील विरुद्ध ओमकार. चालू कुस्तीनंतर शिवराज राक्षे नांदेड लाल कॉस्ट्यूम,
अक्षरशः गुणांचा पाऊस पडतोय. वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा लढतोय आणि विक्रम शेटे अहिल्यानगरचा.
अण्णा यमनार सांगली.
या कुस्ती स्पर्धेसाठी 2018 सालचा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख यांचे पिताश्री आदमभाई शेख उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
मॅट क्रमांक 1 वरती 70 किलोचे खेळाडू तयार राहतील. भूषण कसुर्डे भंडारा लाल कास्टोम, प्रकाश धायगुडे नांदेड निळा कास्टोम. चालू कुस्तीचा गुणफलक मध्यंतर 2-0.
कुस्तीमध्ये शौर्य आहे, कुस्तीमध्ये वैर्य आहे आणि कुस्तीमध्ये खेळ आहे. प्रतिस्पर्ध्याला लागलं तर समोरचा पैलवान त्याची दक्षता सुद्धा घेतोय. शत्रुत्व आहे आणि मित्रत्व आहे. हो.
प्रेक्षणीय कुस्ती मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटाची
चला पहिलवान.
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि पृथ्वीराज खडके पुणे शहर निळपीठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टोमध्ये यायचंय. विशाल सोळ सातारा निळ्या कास्टोमध्ये यायचंय. साईराज नलावडे नांदेड लाल कास्टोमध्ये यायचंय.
आणि परत वेता शेळके पैलवांना कब्जा घेऊन 2 गुणाची कमाई आणि भारंदाज.
विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये यायचंय. रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टोमध्ये यायचंय. राकेश गुणवंत छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टोमध्ये यायचंय.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये वेता शेळके सोलापूर जिल्हा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
करण आवारे बीड लाल कास्टोमध्ये यायचंय. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टोमध्ये यायचंय. मॅट क्रमांक 1 वरती 70 किलोचे पैलवान.
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि पृथ्वीराज खडके पुणे शहर निळेपेठ. ओ
6-0. मॅट क्रमांक 2 वर स्कोर आहे.
हळू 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 माल निवडत चाललेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या आशा आणि आकांक्षा वाढत चाललेल्या आहेत. आणि सरपंच म्हणून बाळासाहेब मेटकर सर काम पाहतात. हो, कुस्तीत जय पराजय हा ठरलेला असतो, पण जिंकला कसा आणि हरला कसा त्यापेक्षा तो लढला कसा हे महत्वाचं असतं.
चालू कुस्तीचा गुण फलक 3-0.
और इस समाप्त कुश्ती में लक्ष्मण कराड़ा वर्धा।
अहिल्यानगरचा पैलवान आघाडीवरती.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.